हाय अर्शू, पोट भरलं?
मम्मा ती आई दाखवू नाही तर ती रडणार आणि माझ्याकडे.
पोट भरलं काय सांग? भरलं? कसा वाटला पिझ्झा?
Very nice.
Tasty होता ना खूप?
येस.
तर आम्ही पिझ्झा खाल्ला, कॉफी पिली आणि आता पोट भरलेलं आहे तडम. संध्याकाळी मम्मी मटण बनवणार आहे. मटण संध्याकाळी मम्मी मटण.
संध्याकाळी संध्याकाळी आपण मटन पार्टी करायची.
येस, आई मटण बनवणार आहे संध्याकाळी.
होय,
प्रिशू का हसत आहे?
कारण तिला मटन खायला आवडते.
आणि आता परत आम्ही हायवेवरती आहे. मॅपमध्ये अजून तीन तास दाखवत आहे. तीन नाही,
दाखवू दाखवू तीन तास.
पावणे तीन, पावणे तीन तास दाखवत आहे. नऊ सव्वा नऊ वाजेपर्यंत आम्ही पोहोचतोय. मजा आली प्रिशू? काय हा. आणि असं मी घेऊन बसले प्रिशूला मांडीवर. जवळजवळ किती चोवीस तारखेपासून कंटिन्यूस आम्ही प्रवास करायला लागलोय आणि आता फायनली आम्ही चार दिवसासाठी चाललोय कोल्हापूरला.
आणि हे आहे लाईटनिंग मॅक्वीनचा ड्रेस, माझा आवडता ड्रेस आहे.
हा आहे. ई. हम्म. मग तुझा ओव्हरऑल एक्सपिरियन्स कसा होता?
Very nice and beautiful.
माझे पाय पाय म्हणजे खूप म्हणजे खूप अवघडलं. मी असं पाय एक वरती करून बसलेला, मांडीवरती घेऊन.
मम्मा, तुला किती सबस्क्रायबर्स झाले तर?
काय माहिती किती. कशा लागते आपल्याला सबस्क्राईब?
फिफ्टीन.
आपण मेमरीज क्रिएट करण्यासाठी मी बनवत आहे.
अरे ऐक तरी, तुला फिफ्टीन सबस्क्रायबर्स झाल्यात आणि तू हे व्हिडिओ पाठवणार आहेस युट्यूबला.
हा. <laughs> असं काही नाही, माझे सबस्क्रायबर असं काही नाही आहे. जेवढे असतील तेवढे असतील. मला वाटतं आता किती पंधरा सोळा सबस्क्रायबर आहेत माझे.
पंधरा आहे.
पण मला हे असं काही सबस्क्रायबर वाढवण्यासाठी व्हिडिओ बनवत नाही आहे.
आई.
मी आपल्या छान छान मेमरीज क्रिएट करत आहे. कळालं?
हम्म.
<laughs> कॅपुचिनो, कॅपुचिनो, cappuccino का कॅप कॅपॅचिनो?
Cappuccino, cappuccino,
काय ते ब्रेन रॉट्स आहेत ना?
cappuccino. होय, कोकोफांतो एलिफांतो पण एक ब्रेन रॉट आहे. कोकोफांतो एलिफांतो,
Oh no, sorry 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 sorry. लागलं लागलं लागलं. नाही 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 नाही.
कोकोफांतो एलिफांतो, कोकोफांतो एलिफांतो एक ब्रेन रॉट आहे.
काय बरं, तुला जास्त करून कोल्ड कॉफी आवडली की पिझ्झा आवडला?
आ
काय आवडलं जास्त?
एवढा काय विचार करत
मला जास्त आवडला Costa coffee.
Costa coffee. Pizza नाही आवडला?
पिझ्झा पण आवडला की दोन्ही पण आवडलं.
नाही नाही नाही, सॉरी सॉरी.
दोन्ही पण आवडलं.
इथे लागलं. अच्छा अच्छा अच्छा. हम्म.
दोन्ही पण आवडलं.
बर बर.
नीरा रिव्हर.
तुझा हे गाव, तुझा हे गाव, चिमू, तुझा हे चिमू. ये
तर साताऱ्यात पोहोचलोय आम्ही आणि आणि पेढे घेतले पोरांच्यासाठी. हिला खा म्हणताना खाईना झाले.
चॉकलेट देऊ का हिला?
चॉकलेट कुठे?
ते आहे.
नको राहू. डेअरी मिल्क आणा, एक कॅडबरी आणा डेअरी मिल्कची. हिला पाहिजे झाले कुरकुरे. कुरकुरेसाठी रडायला लागले, पेढे खाईना झाल्या. थांब चॉकलेट देते. ते कुरकुरेचे पॅकेट आहेत खरं, त्याच्यावर जास्त डस्ट आहेत म्हणून मी काही घेतलं नाही कुरकुरेचे पॅकेट.
मला पण पाहिजे, मी पण जातो.
काय थांब घेऊन येतात, थांब. पेढे खावा जरा, हेल्दी खावा ना रे. नको ते चॉकलेट गोळ्या कशाला पाहिजेत. पेढे का खाईना झालायसा?
खायला नाही ना, मला चॉकलेट पण पाहिजे.
कशाला?
असंच.
ऐकलं काय सुधीर? दोन आणा, ह्याला पण पाहिजे.
तर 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 आज आपण कोल्हापूरला चाललोय. आता आज टोल संपल्यावर आपण एंट्री केल्या कराडला आणि मी कोल्हापूरमध्ये गेल्या बाबांकडकडून भेटणार आहे, कारण माझ्या बाबांची लय आठवण यायला आणि एक मिठी पण मारणार आहे.
<laughs> छान. एवढी आठवण येत आहे.
होय.
आणि आईची?
आईची तर आईची तर लेज येते मला,
का जास्त आठवण येते तुला?
कारण आई बाबा काळजी घेतात माझी.
<laughs> अच्छा.
हं.
आणि छान छान खायला देतात.
होय. कोल्हापूरमध्ये कोल्हापूरमध्ये चार दिवस राहणार आहे, तोपर्यंतच खाय खायला भेटणार आणि काळजी भेटणार.
काय काय खायला भेटणार? आवडीचं खायला भेटणार.
होय, मटन चिकन.
<laughs>
तर घरात गेल्यावर तर घरा घरी गेल्यावर आज घरी मटन पार्टी होणार आहे.
आणि अर्शूचं जेवण बनवलंय आईनं आवडीचं.
होय.
झूम झूम झूम. काय करत आहे प्रिशू?
ए, पिशू, ट्रक आहे. ई, ई, ए. पिशू ट्रकला धडकली.
रिशू कुठे चाललीस? रिशू कुठे चाललीस सांग.
दुम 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 दुम.
लाल परी, मैं लाल परी, ही लाल परी.
कुठे आहे लाल लाडपरी? आ लवकर उठ उठ उठ. आई बाबा दिसताय बघ तुला. प्लीज उठ उठ ना, उठ प्लीज, उठ प्लीज.
रिशू गाड झोपलंय.
मी त्या उठवायचे प्रयत्न करावे.
रिशा उठ ना ग.
उठ प्लीज, आई बाबा आले. उठ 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 उठ. कोण आले? कोण हात लावायला आले तुला?
आम्ही कोल्हापुरात पोहोचलोय आणि एक दहा पंधरा मिनिटात आम्ही घरी पण पोहोचतोय. आता आता आम्ही आहे राजाराम कॉलेज जवळ. तर इथून काही घर जास्त दूर नाही आहे आमचं. आता रस्त्यावरती ट्रॅफिक बिलकुल पण नाही आहे, त्यामुळे आम्ही दहा पंधरा मिनिटात आरामात पोहोचतोय. इकडे आहे राजाराम कॉलेज. अंधारात काही दिसणार नाही. आता पोहोचतोय सायबर चौकात. आणि <laughs> अर्शू खूप एक्सायटेड आहे, खूप म्हणजे खूप खुश झालाय तो कोल्हापुरात आल्यामुळं. आणि ह्या माझं प्रिशा झोपलंय.
प्लीज, कोण हात लावले तुला? कोण हात लावायला लागले? आई आहे प्रीशू, उठ. आई तुला उठवायला आली प्रीशू. ए आई तुला उठवायला आली. आई बाबा, मी आई बाबांना भेटणार. एक्सायटेड आहे मी. जवळ आलोय. मी नाही थांबू शकत आई बाबांना भेटायला. मला आई बाबांना भेटायचं आहे.
कधी एकदा भेटीन झालंय असं म्हण.
आ
कधी एकदा भेटीन झालंय असं म्हण.
कधी एकदा भेटीना झाले. मी नाही थांबू शकत.
काय थांबू शकत नाही?
मी भेटायला नाही थांबू शकत.
भेट तसं नाही म्हणायचं, कधी एकदा भेटीन असं झालंय मला.
ते तर मी पहिलाच बोललोय की मी थांबू नाही शकत. मी क- थांबूच नाही शकत. जवळ आलंय मी, लय जवळ आले आई बा. मी जवळ आलोय कोण.
बर ठीक आहे, बर ठीक आहे.
तू रडत काय?
मग हे ब्लॉग नंतर न बनवूया घरी गेल्यावर.
बाय the way, तू रडत का रडत काय?
रडत नाहीये मी, माझ्या डोळ्यात पाणी तरी आले काय.
मग काय?
पण ठीक आहे, पण ठीक आहे, छोटा ब्लॉग इथंच एंड करूया.
आनंदाचे अश्रू आहे.
बाकीचा ब्लॉग घरी गेल्या बनवूया. Bye bye.
म्हण की आनंदाचे अश्रू,
काय
आनंदाचे अश्रू आहे.
आनंदाचे अश्रू. Bye bye. तो ब्लॉग घरी गेल्या बनवूया. बाय. कट कर मम्मा ब्लॉग झालं.
असू दे ना, माझं मी चालू ठेवलं. तू काय, तुला काय होत?
<laughs> मग तू मला का दाखवायला आली आहेस? म्हणजे तू ब्लॉग तर बनवायला आली आहेस. माहिती
आई बाबा थांबलेत बघ रे
माहिती
गेट जवळ,
माहिती.
गेट जवळ थांबलेत बाबा.
आज जाऊया.
आणि फायनली आम्ही घरी पोचलेलो आहे. हे आमचं आहे घर.
आकाश कंदील पण लावली.
छानपैकी आकाशकंदील लावलाय, लाइटिंग केलेली आहे.
हम्म. सगळं केलं.
आणि Arshu is so so excited to meet his grandparents.
grand
छान गाणं म्हणत आहे ना.
अरे सगळ्यांचं गाणं नाही आवडत.
आई आई आई, आरशूची आई झोपलंय ते. रुको, उतर अर्शू, अर्शू उतर.
थांब, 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 थांब.
अर्शू थांबा,
थोडं, थोडं.
लावून द्या की, लावून द्या की थांब. लावून द्या, लावून द्या.
चला उतरो अर्शूजी, उतरिये
हम्म.
घ्या, उचलून घ्या, घ्या उचलून.
उतरिये.
बाबाला उचलते.
जरा जाऊ दे. जाऊ दे.
फ्रेश हो.
माया आहे.
भेट कडकडून भेट. मग आपण आ दुखायला लागेल छातीत.
घ्या.
अरे हर्षू,
ए, असं दे, काय होतंय?
प्रिशू,
त्रिशू
येशू
गिफ्टो.
पेशीला घे, पेशीला घे.
अरे आई आहे, आई
वाव, बघ काय लावलंय लाइटिंग.
येशू,
काय झालं, काय झालं, झालं?
आई आहे, आई आहे ना. आई बघ, दादू पण आहे, दादू आहे ना.
नाही नाही नाही, गोवा गरम झाले ग सोना. लाईट बघ.
ते काय लावलंय बा?
कुठं आलीस बघ, थांब जरा. हर्षू आता काय खाली खाली उतरत नाही वाटत.
त्रिशूला घेणार नाही सर, त्रिशूला घेणार नाही सर.
हा, पेशीला घे. या ये.
आपा
हा,
कसा झाला प्रवास?
झालं झालं.
देवा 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 देवा.
आता ओळखले.
ब्लर का दिसत आहे?
केशव काय रे?
कुठं आले?
लाईट लाईट आहे.
कुठं आलीस का?
कुठं आले?
कुठं आले?
आईकडे, बाबाकडे.
बाहेरची लाईट काय बंद आहे का इकडची?
हां, काय रे?
नाही, कुठली?
ही
बंद करा.
काय?
चालू म्हणजे ब्लर का दिसायला?
लाईट.
लाईटच दिसेना.
मी बंद केली ही लाइटिंग, मग जास्त दिसत नाही रे.
लाईट लागली.
लाईट.
होय. थांब, थांब.
चांगला दिसायला की आकाश कंदील.
हं.
कुठं आले?
आत्ता क्लिअर दिसायला लागलं.
हा हा
तिला अंधारात काय ओळखलं नाही.
आम्ही घेतो दादूला.
बरं आहे का पप्पा?
हा, बरं आहे.
बरं आहे का?
लयच बारीक झाला असं.
बारीक झाले.
Weight loss.
होय.
चला.
मग चार दिवसात जरासं झाले आणि जरा चार पाच दिवसात झाले आणि जरा.
आ? लगेच कसं होईल बरं?
झाले.
म्हणे.
मन्या कुठं आलाय? मन्या कुठं आलाय? मन्या
ते कुठं आले आपण?
असं झालं, गाडीच झालं.
आणि कारण मी एसी बस एसी वर बसलो होतो.
चला आज आता.
बसायचं जरासं पाच मिनिट.
हा, सा हा.
हा. या.
आली की. मगाशी तिला काही दिसलं नाही वाटतं.
पैसे ओळखलेच नाही नंतर.
बाई ग, केस.
एसी झालं.
हेअर कट करायला पाहिजे.
आ, देवा देवा देवा.
कसं वाटतं अर्शू?
पाणी गरम झालं असेल की.
बंद करा.
काय कुठं आलीस ग प्रिशू?
इकडं काय बेबी?
कुठं आलीस
कुठं आलीस तू?
प्रिशू? कुठं आलीस?
कुठं आलीस तू?
ये बाजूला.
जा.
गार कसं झालं रे?
अरे, एसी लावला होता.
का त्या एसीमुळं?
हां,
हे
हिला हिला बोलवायचं.
एसी लावला होता ना.
तिला पण बोललो, घेतली घेतली त्याला.
बोलव, ये की म्हणा, ये म्हणा.
ये बाळ, येतो तू. प्रिशो, प्रिशो,
असं असते बी.
ये.
जा.
ये इथं तू ये ये.
ये म्हटल्यावरती कधी येत नसत्या.
जा मांडीवर जा. उचलून घ्यायचं असते तिला.
अरे का?
त्याला घेतलं.
दादूला घेतलं, तुला घेतलं नाही मी.
तू घेतलं की तिला पण.
घेतलं की तुला पण.
प्रिशू, माझ्याकडे माझ्याकडे ये.
दादाकडे जा.
हम्म, ते पेशी नसणार आहे. हम्म.
रुसायला काय झालं प्रिशू आल्या आल्या?
हे बघ, हे हे बघ, हे काय आहे बघ.
प्रिशू, हे काय आहे?
पिशवी काय बघ.
हे काय आहे प्रिशू?
फोन कोणाचा चालू आहे?
हे काय आहे?
बब्बीचा.
हे बघ, हत्ती, एलिफंट, टायगर.
हे कोण आहे?
काढ नको.
हॅलो.
हे कोण आहे प्रिशू?
हा, बोल बबली, आता बोल.
हे कोण आहे प्रिशू?
दे तिला.
हे कोण आहे?
आहे देईल.
हां, दे दे तिला.
हा, आहे की.
बोल की मोठे ना.
हाय की.
बेबे बेबे, मग पप्पाला दाखव, पप्पाला दाखव.
प्रिशू आहे की.
बेबी.
बेबी.